नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आकर्षक ऑफर, आता कमांडो टॉर्च अठराशे नव्हे तर फक्त बाराशे पन्नास रुपयामध्ये. जर कोणी शेतकरी बांधवांना लांब फोकस देणारी कमांडो टॉर्च आपल्या शेतीच्या कामासाठी हवी असेल तर या नंबरवरती मिस कॉल द्या. आमचे कंपनीचे अधिकारी बुकिंगसाठी थोड्याच वेळात आपल्याला कॉल करतील.
तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक झालेली अठराशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर मिळतोय सहा हजार पाचशे पासष्ट, जास्तीत जास्त दर मिळतोय सात हजार पंचवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती आहे भद्रावती. आवक झालेली सातशे तीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे पस्तीस रुपये. बाजार समिती आर्वी. आवक झालेली चार हजार दोनशे सात क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती आहे परभणी. आवक झालेली सतराशे ऐंशी क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सात हजार पन्नास, जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार ऐंशी रुपये. बाजार समिती अकोला. आवक झालेली नव्वद क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.